नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मंगळवेढ्यातील 24 गावांचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्नशील, खाजगी संस्थेच्या मार्फत काही गावात कामास सुरुवात. सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी आज मंगळवेढा तालुक्यातील शिरसी आणि गोणेवाडी या गावी भेट देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. तसेच ग्रामस्थांचं निवेदनही स्वीकारून त्यांच्या अडचणी लवकरात लवकर सोडविण्याची ग्वाही दिली. यावेळी ग्रामस्थांशी संवाद साधताना म्हणाले, 24 गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मी प्रयत्नशील असून शासन याचा गांभीर्यानं विचार करत नाही. म्हणून शासनाचा विचार न करता चेन्नई येथील खाजगी संस्था यांच्यामार्फत मंगळवेढ्याच्या 24 गावांचा व उर्वरित सर्वच दुष्काळग्रस्त गावांचा विकास करण्यासाठी त्या संस्थेमार्फत काही गावात काम सुरू केलंय. मंगळवेढ्याचा दुष्काळ संपवण्यासाठी मी खासदार झाले असून लवकरात लवकर दुष्काळ संपवण्याचा प्रयत्न करणार आहे. यावेळी मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, युवक अध्यक्ष रविकिरण कोळेकर, शिर्शीचे सरपंच बाबासाहेब कसबे, माजी सरपंच पैलवान गायकवाड तसेच गोणेवाडीचे माजी सभापती संभाजी गावकरे, विलास गवळी, मासाळ सर यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ, महिला, तरुण मित्र बहुसंख्येनं उपस्थित होते.